सोलापूर जिल्ह्याचे माजी विधानपरिषद आमदार प्रशांत वाढदिवसाच्या औचित्याने पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक गणेश भाऊ अधटराव व नवशक्ती सामाजिक संघटना सह्याद्री नगर यांच्या वतीने पंढरपूर शहरातील सर्व शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी साठ हजार वयांचे वाटप करण्यात आले प्रशांतराव परिचारक यांच्या सामाजिक उपक्रमावर भर देण्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रतिवर्षी गणेशभाऊ अधटराव हे परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे या अगोदरही दिसून आले आहे त्यांनी या अगोदरही नवशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून परिचारक यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने वृक्षारोपण आरोग्य व रक्तदान शिबिर असेल गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप महिलांसाठीचे गृह उपयोगी वस्तूंच्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन असे आधी विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत स्वतः प्रशांतराव परिचारक यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकाने वायपळ खर्च न करता समाज हितोपयोगी कार्य करण्याचे आवाहन त्यांनी त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले होते त्या पार्श्वभूमीवर गणेश भाऊ अधराव यांच्या वतीने साठ हजार वह्यांचे वाटप

आदर्श पुरस्कार मिळाला मी लवशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष मान्य पाटील सरांचा सत्कार या ठिकाणी निगडी करावा असे 我 h a t आदरणीय प्रशांत मालकांच्या साठ हजार वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे सहकारी गणेशभाऊ आदटराव आणि त्यांच्या नवशक्ती ग्रुपमधील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील माध्यमिक शाळांमधील जवळपास साठ हजाराच्या आसपास वयांचं वाटप आज या कार्यक्रमाचा समारोप कवठेकर शाळेमध्ये झाला मालकांनी आवाहन केल्याप्रमाणे शालेय साहित्याचं सा वाटप करत असताना गणेशभाऊनी त्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मालकांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभरात चांगल्या पद्धतीने साजरा झाला त्याबद्दल मालकांच्या वतीनं मी गणेशभाऊ असतील त्यांचे सर्व तरुण सहकारी असतील पांडुरंग परिवारातील इतर सर्व पदाधिकारी असतील त्यांचे आभार मानतो धन्यवाद राजकीय प्लॅटफॉर्म हा नाही आहे एक कार्यकर्ता म्हणून निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून भविष्यात त्यांना ताकद दिली जाईल का पांडुरंग परिवाराला आज सहा दशकं साठ वर्ष तुम्ही सगळेजण जवळून पाहताय तिथे खाली ग्राउंड लेवलला काम करण्याला कार्यकर्त्याला नेहमीच आदरणीय मोठे मालक असतील प्रशांत मालक असतील उमेश मालक असतील तर सगळ्यांनी वेळोवेळी ताकद दिलेली आहे आणि इथून पुढे येणाऱ्या काळातही त्याच ताकदीनं सर्व कार्यकर्ते मालकांच्या पाठीशी उभे राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे